तर जलजीवन मिशनच्या कामात भ्रष्टाचार झालाय का असा प्रश्न निर्माण होतोय, कारण उदगीर आणि जळकोट तालुक्यामध्ये योजनेचा बट्ट्याबोळ झालाय. माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी या संदर्भात चौकशीची मागणी केली. लातूर जिल्ह्यातल्या उदगीर आणि जळकोट या दोन तालुक्यांमध्ये शासनाच्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी पुरवठा योजनेच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्यानं या दोन तालुक्यातील नागरिकांना पाण्याच्या टंचाईचा सामना करावा लागत असल्याचा गंभीर आरोप उदगीर विधानसभेचे माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी पत्रकार परिषदेत घेत केला आहे. आपण या सगळ्या संदर्भात सुधाकर भालेराव यांच्याशी संवाद साधला आहे, तसंच इतर गोष्टी देखील जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे आमच्या जय महाराष्ट्राचे प्रतिनिधी अजय घोडके यांनी.
स्वतः सुधाकर भालेराव माझ्यासोबत आहेत. साहेब, तुमच्या मतदारसंघामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत जी कामं झालेली आहेत त्याच्यात भ्रष्टाचार झाल्याचं तुम्ही पत्रकार परिषद सांगितले, काय एकंदरीत तपशील आहे?
खरं तर जलजीवन मिशन योजना ही अत्यंत चांगली योजना, देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या स्वप्नातली सकारात्मक अत्यावश्यक योजना आहे. आणि या योजनेचा जर खऱ्या अर्थानं पिण्याच्या पाण्यापासून वंचित राहत असतील आणि त्यासाठी ही योजना अत्यंत उपयोगी असेल आणि यामध्ये जर भ्रष्टाचार होत असेल, या योजनेचा जर बट्ट्याबोळ होत असेल, तर हा फार मोठा गहन प्रश्न नागरिकांमध्ये निर्माण झालेला आहे. आणि या ठिकाणी जवळपास सर्वच आम्ही भाऊ भाऊ आणि सर्वच मिळून आपण लुटून खाऊ अशा पद्धतीची जर ही जलजीवन योजना जर होत असेल आणि होणार असेल तर यामध्ये मोठा भ्रष्टाचार, अनियमितता, कामामधील गैरव्यवहार याची चौकशी होण्याची आवश्यकता आहे. आणि खरं तर अशा भीषण पाण्याच्या टंचाईमध्ये अशा मोठ्या मोठ्या योजना, जवळपास 567 कोटी रुपयाची ही योजना आहे आणि आत्तापर्यंत मला वाटते जवळपास 20 कोटीचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे आणि अर्धं काम करून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बिलं उचलण्यात आलेली आहेत आणि कुठल्याही योजनेचा ते पूर्णत्वास ते नेण्यास तयार नाही आहेत. तर खरं तर यावर पाणी पुरवठा अधिकारी जे काही आहेत त्यांनी लक्ष घालण्याची आवश्यकता आहे. खरं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हा भ्रष्टाचार झालेला आहे. हा भ्रष्टाचार समोर कोणीही जर आवाज करायचा म्हटला तर कुठलाही अधिकारी त्या ठिकाणी कुणालाही दाद द्यायला तयार नाही. हे संगनमत करून जर अशा पद्धतीने जर लूट होत असेल तर मला वाटतं ह्या जलजीवन मिशनचा हा मोठा भ्रष्टाचार हे एक मोठं स्कॅम म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही.